हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, रोजसारखं माझं चालू आहे स्वयंपाक. तर आज भाजीला काही सुद्धा नाही आहे. काल रात्री तुम्ही बघितलं असेल आपण मार्केटला गेलतो भाजी वगैरे आणण्यासाठी, पण मिलनलाच यायला इतका लेट झाला होता की मग येताना फक्त दूध घेतलं आणि मग घरी आलो, कारण भाजी सगळं बंद होऊन गेलं होतं भाजीचं वगैरे. आज आपल्याला भाजी आणायला जायचं आहे इव्हिनिंगला, तर आज जुगाडू भाजी करणार आहे मी. जरा वाटण काढून घेते त्याच्यासाठी. चपात्या वगैरे झाल्या माझ्या, त्याच्यामुळे ते सगळा राडा पडलेला आहे. तुळशीच्या डब्यासाठी मेथीची भाजी आहे आणि रात्री आपण जी शिमला अर्धवट शिजवलेली होती ना, गॅस संपलेला, तर मग ती शिमला आत्ता पूर्ण केली आणि अजून एक पातळ भाजी बनवते मी. एवढी भाजीच राहिली, मग झालं. भज्याची आमटी म्हणजे जुगाडू भाजी आहे. काय भाजीला नसेल तर मग भज्याची आमटी मी करत असते. आता आत्ताशी टाकली, अजून खूप पातळ दिसते ती, पण भज्यांमुळे ना ती अशी आटरती, घट्ट होती, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकले. भांडे घासून घ्यायचे आता, बाकीचं सगळं झालं. काही भांडे घासते आधी. मी म्हणत होते ना शिमला अशी कांदा ते टाकून चटणी आहे आणि इथे आहे भज्याची आमटी. त्याला कोथिंबीर वगैरे काहीच नाही, त्यामुळे भाजी अशी दिसते कारण काहीच नाही भाजीपाला. मिलन तृषा गेलेत आंघोळीला आणि मी घेते मस्तपैकी माझं जेवण करून. काय चाललंय? हम्म पित नाही? ओ दूध पिऊन घेते. तू तुझं केलं का फिनिश? खातेस ना? मी कसं करू यायचं? येऊ का नको? छान आहे आज कार्यक्रम, सगळेजण जाणार आहेत. नानीला आणि त्यांना पण विचारलं.
ठीक आहे मग.
कशी येऊ पण
मला फोन करा. मला कपडे पाठवतो नाही.
घ्यायला?
हम्म.
मग बरोबर अडीच वाजताच पाठवा ना तिला स्कूलमध्ये घेऊन, तसंच जाणार आहे. अडीच नाही, हा अडीचला पाठवा. घरी येईल ना मी, आवरल वगैरे. हम्म तू पण स्कूल झाल्यानंतर. दुपारी दुपार झाली आहे, घरातलं सगळं काही आवरून घेतलं मी आणि सामान इथे भरून ठेवलेलं आहे जे सोबत न्यायचंय ते सामान. तर हे सगळं काय आहे तर आपल्याला कारेगावला जायचंय. मिलन तुम्ही सकाळी ऐकलं असेल, मिलनला जाताना मी बोलत होते की मी कारेगावला यायचं कसं करू, तर घ्यायला पाठवतो बोलले मी, तर ते गाडी पाठवणार आहेत. आणि आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. त्या दिवशी जो कार्यक्रम कॅन्सल झाला होता पावसामुळे रात्रीचा, तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल आपला, तर तोच कार्यक्रम आज दुपारी ठेवलेला आहे. तर मग तृषाला स्कूलमधनं घेणार आणि मग कार्यक्रमाला जाणार होम मिनिस्टरच्या. तिथे खूप म्हणजे असं मजा मस्करी, हसी मजाक असती, कॉमेडी खूप असती, तर ते बघायला छान वाटतं. आणि वर्षातनं एकदाच असतो हा दिवस, काही वर्षभर नसतो, काही आपल्याला बघायला मिळत नाही कुठेही कार्यक्रम, तर गावामध्ये वर्षातनं एकदाच असतो. म्हटलं आपण जावं, एन्जॉय करावं. मला कार्यक्रम तो बघायला खूप आवडतो. मोबाईलला पण आहे ना मी असे छोटे छोटे रील्स येतात ना ते त्यांचे, तर ते बघत असतो कॉमेडीचे. तर आता तृषाची स्कूल सुटायची वाट बघते मी, अजून थोडासा वेळ आहे, तोपर्यंत मी माझं आवरून घेतलंय. आणि यात काही तृषाच्या नऊवारी साडी आहेत, दिसतंय का? नाही दिसत. तृषाच्या नऊवारी आहेत, आपण स्टिच करून घेतलेल्या. त्या मिलनच्या फ्रेंड आहेत एक मिलनचे, ते त्यांच्या मुलीसाठी लागते, तिच्या शाळेत कार्यक्रम आहे. तर ते रेंटने विचारत होते कुठे शॉप आहे वगैरे ते सांगा आम्हाला म्हणून. पण रेंटचं शॉप म्हटलं तृषाच्या नऊवारी आहेत तर त्या तुम्ही घ्या रेंटने घेण्यापेक्षा. त्याच्यामुळे तिच्या नऊवारी सोबत घेतलेले आणि बाकीचं तिचं थोडंफार सामान. कोणी खाल्ले सगळं?
मी
तू खाल्लं? अरे वा, तू तर गुडगल झालीस. छान. तृषाला पण रेडी केले, स्कूलमधनं आली, फ्रेश झाली ती. आणि आता आपल्याला निघायचं.
होम मिनिस्टर, होम मिनिस्टर, होम मिनिस्टर, home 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 home.
<laughs> कुठे चाललंय आपण? दे चल पिऊन घे. काय म्हणू आता, उचला तुम्हीच. आज नाही असं नाही तर.
काय नाही ते सोनीसाठीच केलं.
फिर से लेंगे आपण. जिना खाली जिना,
जीना खाली जीना, जीना खाली खोका.
जिना खाली खोका, मी त्यांची मांजर, विनीत माझा बोका.
हाँ?
हा? मी त्यांची मांजर,
मैं त्यांची मांजर.
विनीत माझा बोका.
क्या होता खोका?
का होता है बोका? बोका वो पाच पावा वाला एनिमल रहता है. वार पोलीस, ते माझा बोका. बोका बोले तो मांजर रहते ना, म्याऊ. हा, मी चलो खतम करो. मी त्यांची मांजर, ते माझा बोका.
मेंची मांजर वो मेरा खोका.
ह्या भाभीला खोक्यात भरा, त्या पाळण्यावर न्यावर द्या ढकलून. आता नाही, थोड्या वेळाने नवरा बायकोची जोडी असताना हे आता आले पाच वर्ष. बा तो हो की जरा तिकडे कशाला शायनिंग होती फुल की रे. पिक्चर कुठला पाहिला शेवटचा पिक्चर यांच्याबरोबर कुठला पाहिला?
पांडू.
किती वर्षापूर्वी?
जेव्हा आलता तेव्हा.
का हो असं?
ज्यावेळेस आला होता त्यावेळेस.
नाही, परत परत पिक्चर आले की
हा, त्यावेळेस बघितलं, पण मोबाईल मध्ये बघितलं, त्यावेळेस थिएटरमध्ये बघितलं होतं.
हो ना, जा की थिएटरला घेऊन कधीतरी.
ठीक आहे.
हा, ते पप्पी प्रकरण काय?
काहीच नाही.
दिवसात किती पप्पी देता? बायको सख्खी आहे, त्याला काय देता तर देता. हा, गोधडी लय आतमध्ये. दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे असं कळलं ना? ते तुम्ही लग्नाच्या वेळी जेव्हा ठरवायला गेलते तेव्हा ह्या नववी दहावीत होते का शाळेत? होते ना. मग लग्न कितवीला असताना झालं? तेव्हा चालायचं, तेव्हा काय अठरा एकवीसचा विषय नव्हता, चालायचं. अच्छा, जेव्हा बघायला गेलं तेव्हा कुठल्या कलरचे कपडे घातले होते यांनी?
का व्हाईट साडी घातली होती? व्हाईट साडी जास्त गोरं दिसतं का?
मम्मीची होती ती.
मम्मीची होती. मग यांनी नक्की कोणाला बघितलं, तुम्हाला का मम्मीला?
आ
हा, तर यांनी कुठल्या कलर, यांना आठवत नाहीये तुम्ही बघायला गेले. यांना तुम्ही बघितलं का नाही बघायला आलते तेव्हा?
बघितलं होतं,
मग कुठल्या कलरचे कपडे घातली होती?
ते नाही बघितलं.
तसेच गेलते काय? मग दिसते कसं कपडे? आता मला यांना बघायचंय तर दिसणारच की ही गुलाबी कलरचा टी शर्ट आहे. ते नाही बघितलं. कुठल्या कलरचे कपडे घातली होती?
ब्लू कलरचं
ब्लू कलरचं काय होतं?
शर्ट,
शर्टावरच गेलते.
काळ्या कलरचं पॅन्ट.
हा पॅन्ट पण होती ना. बर, या गोड जोडीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून घेऊया. वहिनी इकडे या ना, मिक्सर घेऊन जायचे. दगड घ्या हातात, घ्या हातात. तुमचं जे भडत साठलेली ना सारखं, नवरा हेच येत नाही, नवरा तेच येत नाही, नवरा असा नवरा तसा घाला. तुम्हाला एक चान्स दिला, माफ. दगड मारला, माफ, चालेल.
ते आले होते मला इथपर्यंत सोडायला, पण ते बोलले की मला ड्युटीला जायचं, झोपायचं जाय म्हणे. मग त्याच्यामुळे ते बी गेले, पण गेलेच नाही, ते इथंच थांबले.
मग ते दगडाचं कसं करायचं?
आ
दगडाचं काय करायचं? मिक्सरला नाही हाणायचं. दगडाचं काय करायचं? एक चान्स तुम्हाला दिला, नवऱ्याने माफ केला समजा, एकदा नवऱ्याला दगड मारायचा, नवरा माफ करणार, चालेल का?
नाही राग आला तर मग रोडवर बसून घ्यायचं, दगडाने कशाला.
चला चला, गुलाबाचं फुल घे पटकन. चल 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 दादा, वहिनी एकदम प्रेमळ आहेत, चांगल्या आहेत. आणि वहिनी आहो एक मिनिट, आहो एक मिनिट इकडे या. नवरा तुमचा काय गुलाबाचं फुल मी घेऊ काय? ये मग काय इकडे, त्याला काय लाजायचे? गुलाबाचे फुलं लग्न झाल्यापासून किती वेळा दिली? एक, दोन, पाच, दहा का दिलेच नाही?
गजरे
गजरे दिले, दिले ना?
खोटं बोलतोय ते.
एवढं स्पष्ट बायको पाहिजे, एवढी स्पष्ट बायको पाहिजे. हा नाही दिले म्हणताय, नक्की कोणाला दिले? बरं, शेवटची भांडणं कधी झाली होती दोघांची? हा कशावरून?
असं काही कशावर बी होतात.
कशावरून म्हणजे कशावरून? कशावरून झाली फक्त माहित नाही.
माहित नाही सांगा.
हा कशावरून?
ए, लहान मुलं, ए कशाला शायनिंग हाणते रे, बस की खाली. ते का पुढे तुझं कशाला मध्ये मध्ये करतोय? ओय सायलेन्स. इथं परिस्थिती काय कळतंय का तुला?
मिनिस्टरचा कार्यक्रम इतका मस्त झाला ना, हा कार्यक्रम म्हणजे खूप पोट धरून हसलो. गेम्स पण झाल्या खूप साऱ्या. त्यानंतर कपलच्या जोडीचे डान्स वगैरे किंवा ते प्रपोज करायला लावायचं, काहीतरी बोलायला लावायचं, पण म्युझिक चालू होतं त्याच्यामुळे कॉपीराईट वगैरे येते या इशूमुळे मी याला ओव्हर व्हॉइस केलेलं आहे. एकंदरीत इतकं हसलो ना, दुपारी आलो होतो कार्यक्रम बघायला. आता बा बाजूला पण तुम्हाला दिसत असेल पूर्ण अंधार पडलेला आहे, लाईटी लागलेल्या आहेत, तरी कोणाला उठू वाटत नव्हतं. त्याच्यामुळे थोडेसे क्लिप जे आहेत ते तुम्हाला दाखवले मी. तुम्ही कदाचित हसले असताल हसले असताल तर मला कमेंट करून सांगा.
सोडू नका, सोडू नका. वहिनी कसं वाटतंय? खाली कसं वाटतंय? तुम्ही आणखी दहा मिनिटं काय कॅच कॅच खेळताय काय? अजून दहा मिनिटं जर असं पकडलं तर तुम्हाला अजून एक फ्रीज. वहिनी किती वर्ष झाले लग्नाला तुमच्या? लव्ह मॅरेज का लव्ह मॅरेज का मॅरेज तुमचं? शेवटची भांडणं कधी झाली होती दोघांची? नाही माहिती. चहा शेवटचा कधी बनवून दिला होता वहिनींसाठी? सकाळी. स्वयंपाक कोण करतं घरातला? वहिनी चहा बनवून चांगलं आहे ना उलट, किती भाग्य आहे तुमचं. नाही तर काय काहींच्या नवरे म्हणजे गोदडीशिवाय त्यांना काय कळतच नाही. ठीक आहे, okay, thank you. Next next. आता फायनल फोटोला होम मिनिस्टरचं गाणं काढून घे. या, चलो चलो, समोर समोर वहिनी समोर. चलो, राहिलेल्या पहिल्या नंबरला पाठवा. या इथं ताई, ताई, चल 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 समोर. ओके, इथंच थांबा, इथंच ठेवा. चलो, घे, चल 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 चल. टीव्ही दुसरा क्रमांक या ताई, पैठणी आणि टीव्ही. चला राहिलेल्या चला तिघी चौघी. चला, परत परत आले तरी चालते काय एवढं. पैठणी आणि जोरदार टाळ्या. नाव आहे ताईंचं
आशा भरत लोखंडे.
आशा ताई भरत लोखंडे. नवरा आलाय.
कार्यक्रम झाला आणि तृषाला इथे ते मेला टाईप आले ना, मी तुम्हाला गेल्या वेळेस म्हटलं होतं, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दिसेल. पूर्ण यात्रे टाईप आलेलं आहे, यात्रा आपली जशी भरती तशी. तर मग तिला ते थोडं खेळायचं होतं. मग कार्यक्रम झाल्यानंतर तिथे थोडं तिने एन्जॉय केला.
सहा चिठ्ठ्यांनंतर चला वैशाली विशाल दळवी.
आता कळतच नाही कॉल आलेला.
तिच्यासाठी कन्यापूजन होतं ना आज,
सातवी आहे ना?
आठवे. हा कुठे? हा रानात आलो आता, रानातल्या घरी. आणि चिनू आणि तृषा गेली तिकडं मनूकडे, म्हणजे माझ्या मामाच्या मुलीकडे कन्यापूजन करायचं होतं तिला, तर तिने तृषाला बोलवलं होतं. आणि मिलनचं तिकडं काम चाललंय अजून पाईप पाईपचं, दिवसभर त्यांचं ते काम वगैरे त्यातच गेलाय पूर्ण दिवस. तिकडे आहेत ते, टॉर्च दिसते तुम्हाला तिथे. मग साहिलला म्हटलं होतं ये मला घ्यायला.
तिला सोडायला कोणी येणार आहे का?
हम्म
सोडायला दादा येईल का?
सोडायला हा काय माहिती आता कोण येतंय. नाही नाही आता आम्हाला जायचंय ना, तिला जाता जाता घेतो ना मग असं. चिनू आहे का मनू आहे?
मनी मनी मनी
मनू आहे ना, सेमच दिसतात दोघी. <laughs> आता मनू म्हणेल का नाही आली तू? <laughs>
बिझी.
अहो वेळच नाही मिळाला तर काय येणार ना. इकडे बरं वेळच नाही मिळाला. ते का पाठवलं, रानात गेलो, साहिल असतो तिकडं ना.
मम्मी.
हा हा अं,
जेवली का?
जेवायचं अजून मला.
का बरं?
हे जेवतात, मी म्हणलं आता मला नाही खाऊ वाटत ते.
अरे आज तू जेवायचं मग कशाला जमा करायचं? हा.
आता आम्ही पाणीपुरी खायला जाणार, चिनूला म्हणलं तू पण कमीच खा.
आता पाणीपुरी घाल घरी केलेला स्वयंपाक नको.
अगं ते खाऊच वाटत नाही एवढं केलं तर.
हा करून बड्डे केलेला आठवत तुम्हाला? नाही तेव्हा नव्हतं आपली ओळख पण नव्हती. सोनी मोनी म्हणजे ना माझ्या अख्ख्या मैत्रिणी आणल्या होत्या.
मग दादा का दादा का
इथंच इकडे बसलो होतो, इकडच्या साईडला अख्खे टेबल जॉईंट केलते आणि बसलो होतो.
दादा का ते डाळ तडका, डाळ फ्राय, डाळ खिचडी असं.
<laughs>
लय मस्त आहे.
एकदम मस्त आहे डाळ ना, एकदम छान लागते.
लाडू तळलेला एक नंबर गोष्ट. हा.
खरपूस खमंगा.
त्याची हिरव्या मिरचीची, लाल मिरची नाही, लाल नाही.
हम्म किती जुनं हॉटेल, मग आपण लहान होतो तेव्हा इथे यायचो म्हणल्यावर.
अशोकाने ते दोन
हम्म तिला असं घेऊन लय दिवसातून जेवले बरं का वर. छोटं बाळ होतं तेव्हा मांडीवरती घेऊन जेवायचं.
माता सुद्धा झोका घ्यायचा आपण झोका माता सुद्धा.
कुठं? हा त्या हॉटेलला झोका घ्यायचो तिथं होता. अजून एक कुठं गेलतो तिला झोक्यात टाकून झोका देत होतो. आणि मला वाटतं पुण्यात संदीपला ना,
हम्म.
अं, डेक्कनच्या
एवढं.
झोका दिला होता त्यांनी झोळी.
झोपली होती त्याच्यात.
आम्ही लहान होतो ना तेव्हा हे एकमेव हॉटेल होतं जिथे सगळेजण जेवायला जायचे. टेस्ट पण छान होती. असं ते नाही का एक हॉटेल फिक्स असतं की बाबा इथे जेवायला जायचं. मग आम्ही लहान होतो ना तेव्हा ते आम्ही आमच्या मम्मी पप्पांसोबत जायचो आणि खूप वर्षांनी आम्ही परत त्या हॉटेलमध्ये गेलो होतो मिलनला. तिथलचा दाल तडका खूप खाऊ वाटला होता. म्हटले चल जाऊयात. मग थोड्याशा जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या अं, काही आपल्या आठवणी तिथे ताज्या झाल्या, तिथेच गप्पा मारत होतो आणि छानपैकी जेवण केलं ना आता पुन्हा घरी जायला निघालोय. चलो बाय, गुड नाईट, भेटूयात उद्या.